पाहूया devpuja kashi karavi. हे आमचं छोटंसं devghar. देवांची पूजा ही पंचोपचार पद्धतीने केली जाते, म्हणजे पाच उपचारांनी: गंध, धूप, पुष्प, दीप आणि नैवेद्य. पहिल्यांदा मी सगळे देव तामणामध्ये घेते. हा जो मंगल कलश म्हणून ठेवलेला असतो आपण, त्यातील पाणी तुळशीला किंवा झाडांना घालायचे. रोज बदला किंवा दोन तीन दिवसातून एकदा बदललं तरी चालेल. हलक्या हाताने पितांबर अशी लावून घ्यायचे थोडंसं. तर आता असे सगळे देव धुवून झालेले आहेत. आता देवांची पंचोपचाराने पूजा करण्यासाठी मी असं साहित्य घेतलेलं आहे. दिवा घेतलेला आहे. दिवा नेहमी तांदळामध्ये ठेवायचा. नंतर फुलं, धूप, गंध आणि अत्तर. अत्तर नसेल तर चंदन, हळदी कुंकू, अष्टगंध आणि तांदूळ. ईशान्येला devghar असल्यामुळे ईशान्येला ब्ल्यू कलर चालतो म्हणून मी ब्ल्यू कलरचं वस्त्र घेतलेलं आहे. आता आपण एक एक देव मांडून घेऊया. देवपूजा करायच्या आधी निरंजन लावून घ्यायचं, म्हणजे दिव्यामार्फत आपली पूजा देवांपर्यंत पोहोचते. आग्नेय बाजूला म्हणजे आपल्या हाताच्या उजव्या बाजूला दिवा ठेवायचा. हे पारद शिवलिंग. पारद शिवलिंगाची पूजा म्हणजे बारा ज्योतिर्लिंगाची पूजा केल्यासारखं असतं. देवाचा मंत्र म्हणत ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. पारद शिवलिंग म्हणजे पाऱ्यापासून तयार केलेलं असतं, त्यामुळे व्यवस्थित हाताळावं लागतं, नाहीतर खाली पडलं तर ते फुटतं.
आता आपण त्यावरती बेलाचं पान आणि महादेवांना प्रिय असलेलं अपराजिताचं फूल, गोकर्णवेलसुद्धा म्हणतात याला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अष्टगंध गणपती प्रथम पूज्य असतो म्हणून त्याला सर्वात सुरुवातीला मी ठेवलेलं आहे. अष्टगंध आणि तांदूळ दाखवा. आता कलश ठेवून घेऊया आपण. यामध्ये तांदूळ ठेवून मग त्यावर कलश ठेवायचा असतो. तर त्यामध्ये एक सुपारी नाणे टाकलेलं आहे, तांदूळ आणि हळदी कुंकू, आंब्याची पाने पाच, ती नसतील तरी चालतंय. कलश हा कुलस्वामीचं प्रतीक म्हणून ठेवला जातो. आपल्या घरावर येणारी जी संकटं असतात ती या कुलस्वामी कलशावर घेतात, त्यामुळं हा devghar त असावा. याला मंगलमय कलश असं सुद्धा म्हणतात. तर आता आपण तुळजाभवानी मातेची ही मूर्ती आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. देवांना हळदी कुंकू किंवा गंध लावताना नेहमी अनामिकेच्या या बोटाने लावायचा असतो आणि आपल्याला गंध लावताना कपाळाला मधल्या बोटाने लावायचा. तर मी शिवपरिवार एका साईडला ठेवलेला आहे, म्हणजे शक्ती आणि शिव. तर फुल वाहून घेऊया आपण देवीला. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तांदूळ, अत्तर किंवा चंदन.
गंध. अन्नपूर्णा देवी ठेवताना नेहमी वाटीमध्ये तांदूळ त्यामध्ये ठेवायचे. महादेवांची पार्वतीचं स्वरूप महादेवांची अर्धांगिनी म्हणून त्यांच्या जवळ ठेवलेली आहे. शिवलिंग ठेवताना फक्त शिवलिंग ठेवायचं नाही, तर त्यामध्ये पूर्ण महादेवांचा जे सगळं सेट आहे, म्हणजे नंदी, त्रिशूल, डमरू. रोज घरामध्ये डमरू आणि डमरूचा नाद आणि शंखनाद करावा. विष्णू आणि श्रीकृष्ण यांना मंजिरी वाहतात, म्हणून ही मंजिरी किंवा तुळशीपत्र. रविवार, अष्टमी, चतुर्दशी या दिवशी तुळशीपत्र किंवा मंजिरी तोडू नये, म्हणून मी आधीच त्या तोडून ठेवलेल्या आहेत. च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. लाल फूल व्हावे देवीला कधीही आणि श्रीयंत्राला नेहमी. आणि ही लक्ष्मीचं प्रतीक म्हणून जसं श्रीयंत्र असतं तसंच कमलगट्ट्याची माळ असते, याचीही रोज पूजा करावी, म्हणजे लक्ष्मी अखंड आपल्या घरी नांदते.
हे असं वाटीमध्ये महिन्याभर रोज एक रुपया किंवा तुम्हाला जमतील तसे पैसे ठेवावे आणि एक महिन्याभराने जेव्हा आपण मंदिरात जाऊ तिथे दान करायचं असतं. आणि असे दान केल्यामुळे धनसंपत्तीत वाढ होते, म्हणून आपल्याला जमेल तेवढे दान करावे. यानंतर तर देवाला आपण नैवेद्य दाखवून आरती करायची. लक्ष्मीचं प्रतीक म्हणून जसं श्रीयंत्र असतं तसंच कमलगट्ट्याची माळ असते, याचीही रोज पूजा करावी, म्हणजे लक्ष्मी अखंड आपल्या घरी नांदते. आग्नेय दिशेला जिथे आपण वास्तुपुरुष ठेवलेला असतो त्यालासुद्धा रोज आपण जे जेवण काही केलेलं असतं त्यातील एक घास तरी नैवेद्य ठेवावा, त्यामुळे घरामध्ये आपल्या सुखशांती लाभते. नैवेद्य ठेवताना आधी पाण्याने चौकोनी मंडल काढायचे आणि त्यावरती नैवेद्य ठेवायचा. इथे वास्तुपुरुष ठेवलेला आहे. नैवेद्य दाखवताना ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम न्यायाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्राह्मणे अमृतत्वाय स्वाहा आणि पाया पडायचं. पाया पडताना आमच्या घरात सुखशांती नांदू दे अशी प्रार्थना करायची. पण देवासाठी नैवेद्य दाखवूया. पहिल्यांदा चौकोनी मंडल असं काढून घ्यायचं आहे पाण्याचं. मला देवघरात देवासमोर ठेवण्यासाठी जागा नसल्यामुळे नैवेद्य मी चौरंगावर ठेवते. त्यानंतर असं नैवेद्य ठेवायचा. साधाच घरी रोजचं जे जेवण करतो तोच नैवेद्य केलेला आहे मी. त्यामध्ये असं तुळशीपत्र ठेवलेलं आहे. नैवेद्य ठेवताना त्याच्या उजव्या बाजूला पानाचा विडा ठेवायचा आणि डाव्या बाजूला पाणी.
ओम तत्स तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. असं गायत्री मंत्र म्हणून तीन वेळा पाणी फिरवून घ्यायचं आहे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वामा स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. देवाला आता धूप दाखवून घेऊया. घंटी, त्यानंतर डमरू, शंखामध्ये पाणी भरून ठेवायचं. आपण देवाची आरती करून घेऊया. आरती म्हणजे कमीत कमी शब्दात देवाची स्तुतीच केली जाते. देव जय देव जय मंगलमूर्ती.
करुणा विसारी वारी वारी.